अकोले तालुक्यातील समशेरपूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आज नवागतांचे मोठ्या थाटात स्वागत करण्यात आले. आज सोमवार दिनांक सोळा जून शाळेचा पहिला दिवस. जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं सकाळी सजवलेल्या बैलगाडीतून तसेच सजवलेल्या ट्रॅक्टरमधून शाळेत नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नवागतांनी गाण्यांच्या तालावर नाचण्याचा आनंद घेतला आणि उपस्थितांची मने जिंकली. मिरवणूक प्रसंगी नवागतांना बर्थडे केक घातल्याने त्यांचा आनंद द्विगुणित झाला होता. यावेळी ठिकठिकाणी त्यांचे स्वागत करण्यात आले. प्रभात फेरीनंतर शाळेच्या आवारात प्रवेशित झालेल्या नवागतांचे समशेरपूर गावचे सरपंच नितीन बेनके, पत्रकार शांताराम दराडे, समशेरपूर गावच्या माजी उपसरपंच माया भरीतकर, केळी रुमनवाडी केंद्राच्या केंद्रप्रमुख खतोडे, वसीम शेख, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मार्तंड कदम आदी मान्यवरांनी नवागतांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केलं. यावेळी मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. यानंतर शाळेच्या वतीनं प्रत्येक विद्यार्थ्याला शालेय साहित्य जसे की नवीन पाठ्यपुस्तके, शालेय गणवेश, बूट, दोन सॉक्सचे वाटप करण्यात आलं. हे सर्व बघून सर्व नवागतांना मोठा आनंद होत होता. यानंतर उपसरपंच नितीन बेनके यांनी आपले मनोगत व्यक्त करताना शाळेच्या या उपक्रमाचं कौतुक करून वर्षभरासाठी सर्वांना शुभेच्छा दिल्या. यानंतर केंद्रप्रमुख खतोडे यांनी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आणि सोयीसुविधांचा लेखाजोखा मांडला. तदनंतर मुख्याध्यापकांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. यावेळी कार्यक्रमानंतर सर्व विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री पोपट ढोन्नर, सुभाष मेंगाळ, उत्तम लांडे, गणपत गावडे, शिवराम सुपे, भाग्यश्री जोशी, समता कराळे, प्रतिभा गावंडे आदी शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतलं. Bureau chief Shantaram Darade.